हे विक्रीपत्र बेकायदेशीर आहे आणि ताबा खरेदीदाराला कधीच मिळाला नाही. त्यामुळे हा संपूर्ण व्यवहारच अवैध आहे.
एखादी खाजगी मिळकत आहे आणि एखादी खाजगी मिळकत जर शासनाने वेगवेगळ्या प्रकल्पासाठी किंवा वेगवेगळ्या योजनांसाठी संपादित करण्याच्या दृष्टीने अधिग्रहणाची नोटीस काढलेली असेल, एक नोटिफिकेशन निघालेलं असेल की ह्या हा गट नंबर जो आहे तो या या गोष्टीसाठी या या प्रोजेक्टसाठी शासन घेत आहे, अशा प्रकारचं जर नोटिफिकेशन काढलेलं असेल आणि त्या नोटिफिकेशनच्या प्रोसिजरनंतर ॲक्च्युली त्या मिळकतीचा शासनाने ताबा घेण्याच्या दरम्यान जर एखादं खरेदी खत झालेलं असेल तर ते खरेदी खत कायदेशीर असतं का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court कचेरी, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण पाहिलं असेल की खरेदी खताच्या दस्तामध्ये सुद्धा हा मजकूर लिहिलेला असतो की ही मिळकत शासनाच्या कोणत्याही योजनेसाठी संपादित झालेली नाही वगैरे. परंतु ज्यावेळी आपण खरेदी खत करतो किंवा एखादा व्यवहार ठरवतो त्यावेळी खरंच आपण ही मिळकत शासनाच्या एखाद्या प्रोजेक्टसाठी, रोडसाठी, कॅनॉलसाठी किंवा अन्य कोणत्या गो प्रकारच्या योजनांसाठी संपादित झाली आहे का याची खात्री करतो का? तर बऱ्याच वेळा आपण खात्री करत नाही. त्यामुळं जेव्हा आपण मिळकतीची खरेदी करता त्यावेळी जसे आपण सर्च रिपोर्ट घेतो, आपण पेपरला जाहीर नोटीस देतो की कोणाची हरकत आहे का, कोणाचे काही व्यवहार आहेत का, येणं देणं आहे का, त्यासोबतच आपण ती मिळकत संपादित झाली आहे का ती संबंधित भूसंपादन अधिकारी जे असतात, जे उपजिल्हाधिकारी लेवलचे असतात, त्या ठिकाणी आपण त्या मिळकतीच्या गट नंबरच्या संदर्भामध्ये सुद्धा चौकशी करणं खूप गरजेचं असतं. कारण बऱ्याच वेळा असं होतं की एखादी मिळकत ही शासनाने संपादित केलेली असते, त्याचं नोटिफिकेशन निघालेलं असतं, कधी कधी त्याचा अवॉर्ड झालेला असतो, स्टेटमेंट सुद्धा झालेलं असतं, नुकसान भरपाई सुद्धा ठरलेली असते आणि कधी कधी तर त्या मिळकतीची मोजणी सुद्धा झालेली असते की त्या मिळकतीपैकी किती क्षेत्र संपादित झालेलं आहे हे त्या मोजणीमध्ये आलेलं असतं की शासनाने एवढे एवढे आर एवढे एवढे एकर क्षेत्र जे आहे त्या मिळकतीपैकी संपादित केलेलं आहे आणि त्याची नुकसान भरपाईची रक्कम निश्चित केलेली असते. ती प्रोसेस चालू असते, परंतु सातबाराच्या उतार्यावर त्याच व्यक्तीचं, मालकाचंच नाव असतं आणि आपण घाईगडबडीमध्ये ती मिळकत जी आहे ती खरेदी करतो आणि ती मिळकत जेव्हा आपण खरेदी करतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं की आपण मिळकतीच्या संपूर्ण जो एरिया आहे, संपूर्ण जे क्षेत्र आहे त्याचा मोबदला ठरवला होता, त्याचा मोबदला दिला आपण खरेदी खताद्वारे आणि त्यापैकी बरीचशी जी बरीचसं जे क्षेत्र आहे ते शासनाने संपादित केलेलं आहे आणि त्याची नुकसान भरपाई सुद्धा त्या संबंधित मालकाच्या नावे निघालेली आहे. कधी कधी त्या मालकाने नुकसान भरपाई सुद्धा घेतलेली असते, उतार्यावर नाव येण्यासाठी वेळ लागलेला असतो. त्यामुळे जर का शासनाने असं प्रयोजन केलेलं असेल, शासनाने नोटिफिकेशन काढलेलं असेल तर आपल्याला त्या मिळकतीच्या संदर्भामध्ये खरेदी खत करता येत नाही, तेवढ्या पर्टिक्युलर क्षेत्राबद्दल का होईना करता येत नाही जर त्यामध्ये क्षेत्र नमूद असेल तर. विशेषतः जर लोकेशन फिक्स असेल की कोणत्या बाजूचं किती क्षेत्र शासनानं संपादित केलेलं आहे असं जर का त्या शासनाच्या नोटिफिकेशनमध्ये, प्रोजेक्टमध्ये लिहिलेलं असेल स्पष्टपणे, तर ते सोडून उर्वरित क्षेत्राचं जे टायटल आहे ते क्लिअर असतं, परंतु त्या क्षेत्राची मालकी ही त्या मालकाकडे राहत नाही. त्यामुळं खरेदी खत करण्यापूर्वी ही गोष्टसुद्धा आपण जरूर तपासावी. आणि एवढंच नाही तर नोंदसुद्धा त्या खरेदी खताची पुढं केली जात नाही, कारण ते क्षेत्र शासनाने संपादित केलेलं असतं. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या पेजेसला आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा शेअर करा. धन्यवाद.